की आपल्याला जीवनामध्ये त्याच्यासोबत राहून आपल्या लोकांचं भविष्य पाहावं लागते. आणि एक नेता म्हणून माझ्या जिल्ह्याचा विकास म्हणजे माझा विजन आहे. आणि त्याकरिता रवीजी जे आदेश तुम्ही द्याल, एक वाईफ म्हणून, जीवनसाथी म्हणून मी घरी आहे, पण जेव्हा लोकांसमोर येते तो एक कार्यकर्ता म्हणून, पक्षाची एक खासदार म्हणून मी काम करण्याचा प्रयत्न करते. तरी मी माझ्या सगळ्या नेतेगणांना विनंती करन की आपले मदतीने आजपर्यंत सतरा वर्ष या पक्षाला झाले आणि येणाऱ्या भविष्यामध्ये आपण जे आशीर्वाद द्याल ते येणाऱ्या भविष्यामध्ये मी करन. आणि काही लोक टीका करत असताना आपली मर्यादा विसरून जातात. लोकतंत्राचे काम करत असताना एक नेता म्हणून मी माझी परंपरा, मी माझी संस्कृती कोणाच्याही समोर कधी मी माझी लाईन सोडणार नाही आणि कोणाला वरी माझी पातळी सोडून मी कधी बोलली नाही. डोकेताईंनी म्हटलं भातकुलीमध्ये काय घडलं? डोकेताई, ज्यांना आपल्या जिल्ह्याचंच महत्व नाही ते माझ्यावर किती बोलले आहे त्याला मी महत्व देत नाही आणि असे लोकांना मी कधी विचारपूस करत नाही. बरेचसे लोक ओबीसी सारखे माणसं नाही, I am I am ज्यांचं नाव त्यांच्या पक्षाचं आहे त्यांनी माझ्या बापावर बोलले. अरे त्यांना माहित नाही ज्या महाराष्ट्रामध्ये आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हेच माझा बाप, छत्रपती शिवाजी महाराज हेच माझा बाप. आणि या महाराष्ट्रामध्ये मी तुम्हाला आव्हान देते, तुम्ही माझा बाप काढलं आणि तुमची लायकी काय आहे ते या महाराष्ट्राची जनता तुम्हाला दाखवून देईल. आणि येणाऱ्या भविष्यामध्ये तुमच्या खाता सुद्धा या बापाच्या राज्यामधून तुमच्या खाता सुद्धा या लोक उघडू देणार नाही, एवढा तुम्ही लक्षात ठेवा.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या Janvikas News चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.